Shri Ram Stationery and General Stores. आमच्या इथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री, सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक 9421146282, 8888146282. पत्ता पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये मंत्री भरत गोगावले यांनी येऊन आमचे नेते, कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय राणे साहेबांवर ज्या पद्धतीने साहेबांबद्दल आपण आक्षेपार्ह बोललात, ते निश्चितच एखाद्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मनाला लागणार आहे. आपण युतीतले मंत्री आहात. आपण आपली उंची, आपली कारकीर्द ही राणे साहेबांवर बोलण्या इतकी नाही आहे. म्हणून मी आपणास विनंती करतो आहे या माध्यमातून की पुढील काळामध्ये अशा पद्धतीचं राणे साहेबांवरील वक्तव्य आम्ही कुठेही खपवून घेणार नाही आणि आपण राणेसाहेब हे आमचे दैवत आहेत, त्यामुळे त्याची भान ठेवून या पुढील काळामध्ये आपण वागावं हे मी तुम्हाला या माध्यमातून सांगतोय. धन्यवाद.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.